Say no to drugs.
नशा नहीं करना चाहिए. आजकल के जो यंग जनरेशन है, वो दस दस बारह साल में ये नशा कर लेते हैं, उनका फ्यूचर बर्बाद हो जाता है. ये सब नहीं करना चाहिए. Say no to drugs.
Say no to drugs.
समाजसेवा, शिक्षण आणि माणुसकीचा प्रत्यय देणारे शिक्षण महर्षी अजय कॉल हे नाव देशभर ओळखलं जातं. गेली चार दशकं समाजाच्या विविध घटकांसाठी कार्यरत असलेल्या अजय कॉल यांचे कार्य सामाजिक, शैक्षणिक आणि आपत्ती काळातील तत्काल मदतीसाठी सर्व परिचित आहे. प्रत्येक गरजू व्यक्तीला मदतीचा हात, मुलांना सशक्त बनवणं आणि समाजात एकोपा निर्माण करण्यासाठी त्यांनी एकता मंच या व्यासपीठाच्या माध्यमातून संपूर्ण देशभर कार्य उभारलंय. त्यांच्या कार्याची दखल घेत राज्यपाल, मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्र्यांच्या हस्ते त्यांना अनेक सन्मान सुद्धा प्राप्त झाले. Say No to Drugs अंतर्गत एक भव्य जनजागृती पदयात्रा चाचा नेहरू पार्क ते यारी road children welfare Orchid international centre या दरम्यान पार पडली आहे. या तीन हजारांपेक्षा जास्त नागरिकांनी सहभाग घेतला होता. यावेळी अजय कॉल म्हणाले, समाजाला नेहमी जागृत ठेवणं हे आपलं ध्येय आहे. देश हा नशामुक्त व्हावा यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील आहोत.
ड्रग्ज खरोखर हे खरं चिंताजनक विषय आहे. आणखी ड्रग्ज आज मला वाटतं घरोघरो पोचलेला आहे. आणखी मुलांना कसा वाचवावा हे मला वाटतं सर्व सिटीजनचा कन्सर्न आहे. यामुळे आपण पाहत असू की एवढी लोक एवढ्या संख्येत आली आहे. सर्वांचा एकच उद्देश आहे की आपला शहर ड्रग्ज फ्री राहिला पाहिजे. हे प्रयत्नशील सर्व लोक आहेत. यासाठी आपण पाहतो की सर्व लोक एका मंचावर आले होते. एकता म्हणजे जे जे काय सामाजिक विषय असतात, जे काय चिंताजनक विषय असतात, जिथे लोकांचा इन्व्हॉल्वमेंट असतो, त्यांचा जर भविष्य हे असतं कठीण आहे, तर तिथे एकता मंच नेहमी पुढाकार घेतो.
या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती अमृता फडणवीस, खासदार रवींद्र वायकर, आमदार हरुण खान, अमित साटम, कलाकार चंकी पांडे, त्याचबरोबर संजय पांडे होते. त्यांनी अजय कॉल यांच्या कार्याचं कौतुक सुद्धा केलेलं आहे.
एक जे खूपच ड्रेकोनियल असा इश्यू आहे आपल्या अ, भारतासाठी, महाराष्ट्रासाठी, तो घालवायचा असेल, ड्रग्जना झिरो ड्रग्ज करायचं असेल आपल्या स्टेटला, आपल्या रा- आपल्या राज्याला, तर आपल्याला खूप जरुरी की सगळे मिळून त्या निर्मूलनासाठी एकत्रित यावे आणि अ, जिथेही आपल्याला दिसलं की लोक ड्रग्ज यूज करतायत किंवा एजंट्स ड्रग वाटतायत, ते लोकांसमोर आणणं आणि या लोकांना शिक्षा मिळणं किंवा जे यंगस्टर्स ड्रग्ज घेत आहेत त्यांना प्रॉपर काउन्सिलिंग मिळणं हे खूप जरुरी आहे.
तरुण पिढीला काही संदेश देणार का
जसं मी आता म्हटलं, दो पल का मजा है आपके लिए ड्रग्स, बट जिंदगी भर सजा है. तर हे लक्षात ठेवा आणि हा एक प्रण घेऊन घ्या, ना मैं ड्रग्स लूंगा ना ड्रग्स लेने दूंगा.
मॅम, ज्या पद्धतीने पोलीस आपली कारवाई करतात, पण ज्या वेळेला कोर्टात मॅटर जातं त्यानंतर ती लोक सहजपणे सुटत असतात, तर आपण काय सांगाल याविषयी की कायदे जे कडक?
आता जसं तुम्ही ऐकलं असेल, अमित साटमजींनी सांगितलं, मोकामध्ये आता ते लेजिस्लेशन पास झालेलं आहे. What does this mean? की आपण स्टेट ॲज अ स्टेट खूप सिरियस आहोत या क्राईमच्या बाबतीत आणि मला वाटतं याचं रेझोल्युशन पण आता फास्ट ट्रॅक होईल.
हे अवेअरनेस जोपर्यंत थांबणार नाही, ड्रग अवेअरनेस, जोपर्यंत ड्रग समूळ आम्ही या समाजातनं काढून टाकणार नाही आणि तोपर्यंत ही क्रांती चालू राहील. या ठिकाणी आपण याला पुढाकार घेऊन या इथे केलं कौल सर, त्याबद्दल आभारी, आपला आभारी आहे. आणि मॅडम आपण देखील आलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद, धन्यवाद. जय हिंद.
असं वाटतं की खऱ्या अर्थानं आपल्या देशाच्या युवा पिढीचं रक्षण आणि संरक्षण करण्याकरता त्यांनी हे जे पाऊल उचललेलं आहे ते मला असं वाटतं it is going to be a golden step, it is going to be a turning point.
त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचा मनापासून अभिनंदन करतो की असे कार्यक्रम या विभागामध्ये व्हायला पाहिजे. विभागामध्ये नव्हे तर पूर्ण मुंबई शहरात, महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण या देशामध्ये व्हायला पाहिजे. का ड्रग्ज याच्यामुळे कित्येक जे परिवार आहेत त्यांना त्यांना जो जो त्रास झालेला आहे, जो उद्ध्वस्त होत आहेत, त्यांनी वाचवण्यासाठी आपल्याला ह्या प्रकारचे जे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. आणि नो ड्रग्ज म्हणून आपल्याला शाळेजवळ, कॉलेजजवळ, युनिव्हर्सिटीजवळ हे असले कार्यक्रम घेतले पाहिजे. मी अजय कौल यांचा खूप खूप धन्यवाद करतो. अजय कौल सर जे आहेत ते एक प्रिन्सिपल आहेत आणि एक I icon आहेत या म्हणजे वर्सोवा विधानसभेमध्ये, या मुंबईमध्ये. त्यांचा तो जो जे काही कार्यक्रम घेतात ते लोकांचे लोकोपयोगी जे कार्यक्रम असतात ते घेतात.
बहुत सक्सेस मिले और वो अच्छा व्यवहार करते जाए.
अजय कौल सर जे ह्या समाज तळागाळातल्या समाजासाठी काम करत आहे आणि आज आज त्यांनी जे काम केलेलं आहे ते खूपच म्हणजे ज्या अंधेरीमध्ये ड्रग्स जसं हे डोंगर आहे, ड्रग्ससाठी ड्रग्ससाठी फेमस आहे आणि त्या त्या एरियामध्ये जाऊन ड्रग्ससाठी या ग्राउंड लेवलला काम करणं म्हणजे काय खायची गोष्ट नाही. पण अजय कौल सर आणि त्यांची जी टीम आहे त्या टीमने एवढं मोठं चांगलं काम केलेलं आहे की खरंच आज अंधेरीमध्ये चर्चा आहे की हा अजय कौल कोण माणूस असा की जो ड्रग्ससाठी काम करतात. त्याचे लोक पैसे कमवायला खूप सारी कामं करतात, पण ड्रग्ससाठी आणि ड्रग लोकांनी पिऊ नये, मुलांनी त्या आहारी जाऊ नये यासाठी जे काम चाललेलं आहे ते खूपच अलौकिक कार्य आहे.
आजपर्यंत एक एकता मंचचे जे कार्य आहे मी लहानपणापासून बघतोय आणि वर्सोवासाठी जे आपले अजय कौल सर जे काम करत आहे, सोशल वर्क गोरगरिबांचं, फार एकदम अप्रतिम त्यांचं कार्य आहे. आणि आजचा जो मुद्दा आहे ड्रग अवेअरनेस रॅलीबद्दल, हा अत्यंत एक बोलतात ना की अ, एक युवा युवासाठी फार मुद्देदायक हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे.
हा, या ज आता आताच्या युगात ड्रग्स हे खूप म्हणजे अवेअरनेस खूप गरजेचं झालं आहे, कारण की आपला स युवा समाज त्याच्याकडे भरकटतो आहे. त्याच्यामुळे हा तर ही रॅली आहे ना, ती खूप गरजेची आहे. जर या भागातच आता खूप म्हणजे युवा समाज भरकटतो आहे की ड्रग्सच्या आहारी गेलेला आहे.
हे बाळा लहान मुलांसाठीच मेन आहे. मेन म्हणजे यांच्यासाठीच आहे की हे संस्कृती वाढली पाहिजे. वारकरी हे संस्कृती हे शिकवतात.
नशामुक्त महाराष्ट्र व्हावा या अपेक्षेनं या वर्सोवा या परिसरामध्ये सन्माननीय अजयजी कौल सर यांनी जी नशामुक्त आपला भारत आणि आपला महाराष्ट्र आणि मुंबई व्हावी ह्या अपेक्षेनं, ह्या इच्छेनं ही खूप मोठी भव्य दिव्य रॅली काढलेली आहे. यामध्ये सर्व क्षेत्रातली लोक, राजकीय क्षेत्र, परमार्थिक क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र आणि जे बॉलिवूड बॉलिवूड आहे ते सुद्धा यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत.
बहुत से ऐसे हैं जो नशा करते हैं, जिसमें अपना टाइम टाइम बर्बाद करते हैं, अपना पैसा बर्बाद करते हैं. माँ बाप की माँ बाप भी यही सोच के पैसा देते होंगे कि कुछ बाहर कर रहे होंगे बच्चे, लेकिन माँ बाप को पता नहीं होता कि उनके बच्चे बाहर वो कर रहे हैं, मतलब नशा कर रहे हैं. आजकल के छोटे छोटे चौदह चौदह सोलह सोलह साल के बच्चे नशा कर रहे हैं. उनके जेब में देखो तो कुछ ना कुछ नशा की वो होती है. तो बस यही कहना है कि बच्चे लोग को भी नहीं करना चाहिए और अभी तो एज वाले लोग भी है जो करते हैं अभी.
हम चाहते हैं कि नशा मुक्त देश हो हमारा, इसमें यंगस्टर सबसे
नशा मुक्त भारत बनाना है हमें, इस देश से नशा मिटाना है,
नशा मुक्त जीवन हो हमारा. युवा पीढ़ी जो है वो
गवर्नमेंट ने नशे के लिए कुछ अच्छा कानून बनाना चाहिए.
अजय कौर कौर सर का काम बहुत ही बहुत ही सराहनीय, तारीफ के बोले काबिल है. उनको मैं सैल्यूट करती हूँ, उनके इस मिशन को जो आज तक अभी किसी ने इतनी बड़ी रैली नहीं निकाला, तो ये रैली का बहुत इंशाल्लाह बहुत बड़ा असर होगा और हम इनके ज़रिए जो हम ये नशा मुक्त ये भारत करना चाहते हैं, इनका इतना बड़ा हमको सपोर्ट मिला है. इंशाल्लाह हम पूरी मुमकिन कोशिश कर, कोशिश करेंगे कि हम नशे से मुंबई को पाक करें.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.